काय नाव आहे मावशी?
नानीबाई उमराव शिंदे, राहणार मोहा.
तुम्ही आता इथे उपोषण चालू केलंय कलेक्टर समोर, काय?
हा, मग त्यांनी काय केलंय, कलेक्टर साहेबांनी काय केलं? आज दोन दिवस झाले ना, हा पंधरा तारखेला त्यांनी दी तारीख दिलेली आहे. आम्ही बसलो, तुमची कोणची एस पी साहेब, कोणचं डी एस पी साहेब, त्यांनी निवेदन दिलंय, सगळं केलंय. काय करते ती? हा, आमचा तारोळा, दुकानं बंद, सगळी बंद, आम्हाला याय जायची रस्ता अडवते ती, ही करते ती. या कलेक्टर साहेबाला कलेक्टर साहेबानं होत असलं काम करावं, नसलं चार अक्षर लिहून द्यावं की माझ्यानं काम होत नाही म्हणून. मग नंतर आम्हाला जी पर्याय असेल मोहरचा मार्ग आम्ही काढू. पण आम्हाला हे प-, पडत्या पावसामध्ये बसून हे काय आमचा फायदा घ्यायचा नाही. तुम्हाला किती काय आमच्या पोलीस लोकांनी तुम्हाला किती लाच दिली का काय दिलंय, त्याच्यामुळे जे आमची एवढी मस्करी लावलेली आहे. तुम्हाला एखाद्या जनावराला किंमत, आमच्या माणसाच्या तुम्हाला पारधी समाजला तुम्ही जी किंमत ठेवली नाही का, हा हे करते काय लावलेलं आहे आम्हाला? हा, आम्ही काय माणसं नाही का? आम्हाला बी सगळं समजत आहे. हा, चौथी पाचवी पिढी गेली, गायरान होत, त्याच्यामध्ये इतक्या दिवस झोपी लागलेल्या होत्या का त्यांनी? हा, शेत आमचं ह्याच्यामध्येच, कशामध्ये तर आपल्या ह्याच्यामध्ये काय मला ती येत बी नाही ती, हा ह्याच्यामध्ये हा सबलीकरणचं भेटून काय फायदा नाही, कोणचाच करून काय फायदा नाही. सगळं कलेक्टर साहेबानं आणि मॅडम जरी असली तर आमची निर्णय लावावं. आमची अजून कॅपॅसिटी दिवस, दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस बसूच आम्ही, पर ह्याचा बी पिच्छा सोडणार नाही. हा, तुझी मागणी काय असेल, तू जेव्हा आम्हाला जर काही जर उज-, आम्हाला ही दावीत असेल तरच बसणार.
प्रल्हाद बापू काळे राहणार भूम यांना मोहेकर यांना ब- आपल्याकडून पाटे पाठिंबा देण्यात आलेला आहे. मोहा गाय गायरान जमीन असताना लोकांनी उदंड केल्याने मशानभूमीत आले आणि त्यांनी धमक्या दिल्या लोकांना की तुम्ही पाच गुंठेच आहे तुमचे, हेच आहे म्हणून. आम्ही अमर उपोषण जिल्हा अधिकारी साहेब यांच्या समोर करीत आहेत. दोन दिवस झाले अधिकारी साहेब आमच्याकडे कोण दुर्लक्ष करतेत. ह्याविषयी आमचं साहेबांना विनंती आहे की आमची तत्काळ मागण्या पूर्ण करावा, एवढीच आमची विनंती आहे.
विष्णू महादू काळे, विष्णू महादू काळे राहणार तुळजापूर, दलित पेंटरमध्ये पारधी समाजाचा आघाडी महाराष्ट्राचा कार्यकर्ता आहे. तरी माझा असं आहे की माझं गाव मेन माझं गाव मोहा खामसवाडीमध्ये आहे. तरी माझं जे मैत आमचा आमचा पुरीन पुऱ्या पिढ्यानं पिढ्या पाच सहा पिढ्या गेलेल्या आहेत. सहा पिढ्यामध्ये गेले तरी आजपर्यंत कोणी सुद्धा गावच्या नागरिकांना अडवलं नाही. आणि ह्या बारीनं आमचा मक्खल रावजी काळे ही मैत झाल्यानंतर आमच्या काकाच्या टायमाला ह्या मोहा करणे सरपंचानं पाटलानं हिनी जी आम्हाला पाच एकर जमीन होती, पाच एकर मध्ये आमचं जे बी आहे तरी आम्ही त्याला मागं सोडित नाही आणि आम्ही आमचा न्याय घेतल्याशिवाय आम्ही उपोषण कवा तोडू शकत नाही. तरी आमचा आजची तारीख तरी कालपासून आम्ही इथं उपोषण बसलो, कोणी सुद्धा आम्हाला दखल घ्यायला तयार नाही. तरी कलेक्टर साहेबांना, एस पी मॅडमनं आणि जेवढे हे आहे अट्रॉसिटीचे केस कोणी काल का म्हणले की चौदा जण जाऊन अटक केली. ही कळम आल्याने किती साहेबांना पे साहेबापासून आता माझा आवाज वाढणार की मी दलित पेंटरमध्ये इस्लो माधू काळे ही कार्यकर्ता बोलतोय. ही कळमचे किती पासून मोहापासून मोहावाल्याकडून किती रक्कम खायलेले आहेत आणि तुम्ही धरताव आणि सोडताव. आज माझा भाऊ आज आज सध्याला जिने माझ्या काकाला पाणी पाजवले त्या तुम्ही पे साहेबांना सोडलं नाही, तुम्ही गोडीने बोलवले आणि आज तुम्ही एवढ्या नेत्यानं तुम्ही ह्या जी मोहा मोहाचे जेवढे आहेत ते आत्ता माझे माझ्या माहितीचा भेटलेला आहे की कळमवाले लाचलूच खाऊन तुम्ही त्यांना सोडायला लाव आणि ती जाऊन संध्याकाळ जाऊन आमच्या बाया पोराला धिंगाणा चालू केलेला आहे. तरी साहेबांना कलेक्टर साहेबांना आमची एवढी अन्याय विनंती आहे, आमच्यावर किती अन्याय झालेले आहेत. तुमच्या देखत आमच्या मसलमानमध्ये पाच पाच जी शिब्या सोडल्या ही सोडल्या तरी तुम्ही डोळ्यांना आंधळे झालेत आणि काहीतरी पारधी समाजांना दगडफेक केली. अहो साहेब, काय तुम्हाला एवढी संख्या माझी दिसते का त्यांची दिसते? आणि काहीतरी कार्यकर्त्यांना सांगून ही दगडफेक करा म्हणून सांगितलं का? आज आमचा माणूस मेलेला आहे, माझा काका मेलेला आहे. मी त्या दिवशी मी कुठे आहे? तुळजापूरला आहे. मला जेव्हा बातमीवर कळालं तेव्हा माझ्या जीवात आग झाली की कार्यकर्ता ठेवून तरी काय उपयोग आहे. दलित पेंटरमध्ये महाराष्ट्राचा कार्यकर्ता पारधी समाजाचा अध्यक्ष बोलतोय आणि कळमाले किती दिवस किती दिवस ठेवणार आहे? अहो साहेब, आमच्याकडे बघा, आमच्या पारधी समाजाकडे काय तुम्ही गाव काय बंद करताव, काय तुम्ही अट्रॉसिटी काय लावताव? अट्रॉसिटी लावली तरी तुम्हाला काही पुरवत नाही ना, आणि नुसते पैसे खायचे, नुसते पैसे खायचे. काय सर, अहो कुठवर आम्ही पारधी समाजानं ही कवर अन्याय.
त्याने अटक केल्याशिवाय आम्ही उपोषण सोडित नाही. दोन दिवस झाला आम्ही तुमच्या दरवाजापुढे पडलो तर तरी तुम्हाला घाम पुढे येत नाही. आमच्यापाशी कोणता डॉक्टर नाही, कोणता पोलीस नाही, कोणता डिपार्टमेंट नाही. अहो तुमचे काय ते काय लागलं साहेब? नगर आम्हाला नाही म्हणून आम्हाला द्या, ही द्या, सही द्या. आम्ही इथून ऑफिस उचलतो, औरंगाबादला जातो. औरंगाबादला जाऊन तिथून नाही जर झालं तर आम्ही मुंबईला जाऊ. अहो आम्हाला तुमची न्याय तर द्या आम्हाला. तुम्ही जर एवढं आणि कळंब पोलीस ठाण्यानं तर सगळे चुकले काय पैसे खाऊ खाऊ.